दिवाळीला गावी गेलो की आजी हमखास ओल्या तुरीच्या दाण्यांची अशा प्रकारे सोलपीठ बनवायची. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता सगळ्यात आधी तर इथे पातेलीत पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्यात मीठ टाकून ओले तुरीचे दाणे आहेत ते अशा प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. नंतर पातेलीत तेल गरम करून त्यात जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. नंतर त्यात हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट, कढीपत्ता टाकून तेलात व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. नंतर यात हळद आणि बाजरीचं पीठ टाकून हे देखील परतवून घ्यायचं आहे. आता पीठ इथे बाजरीचंच घ्यायचं आहे. याच पद्धतीने आजी बनवायची आणि आमटी खरंच खूप छान लागायची. नंतर शिजवलेले तुरीचे दाणे आणि मीठ टाकून मस्तपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीरने मस्तपैकी आपले सोलपीठ सर्व करायचं असेल. भात असो किंवा भाकर, कशासोबतही ही रेसिपी खूप छान लागते. तुमच्या गावी ही रेसिपी करतात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा.